हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Sapphire. सेफायरचा मराठीत अर्थ चमकदार निळा मौल्यवान खडा, नीलम, नीलोत्पल, इंद्रमणी, इंद्रनीलमणी, नीलमणी, तेजस्वी निळा रंग, आकाशी तेजस्वी निळा होत आहे. सेफायरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She had the sapphire set in a gold ring. दुसरा वाक्य आहे, He left a sapphire ring to her. तिसरा वाक्य आहे, I have designed all her costumes in either dark sapphire or emerald. चौथा वाक्य आहे, The sapphire was believed to offer protection to its wearer. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.